खरं म्हणजे दिल्लीच्या मतदारांना मनापासून धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत, अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. आणि आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं मी सगळ्यात आधी मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे ये मोदीजी की गॅरंटी का कमाल है असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण ते जे बोलतात ते करून दाखवतात आणि म्हणून त्यांच्या गॅरंटीवर दिल्लीकरांनी विश्वास ठेवला. कारण आतापर्यंतच्या महाविकास आघाडी किंबहुना इंडिया अलायन्स यांनी ज्या ज्या घोषणा केल्या, ज्या ज्या गॅरंटी दिल्या त्या सगळ्या फेल झाल्या, पण मोदीजींची गॅरंटी कधीच फेल होत नाही हे दिल्लीकरांना त्यावर विश्वास होता. आणि म्हणून सत्तावीस वर्षानंतर भाजपा आणि एन डी एचं सरकार आज दिल्लीमध्ये आलेलं आहे. खरं म्हणजे हे हा मोठा विजय आहे. आणि मी एवढं हेही सांगेन की गेल्या अनेक वर्ष, दहा वर्षाचं जे दिल्लीकरांवर जे संकट होतं आपचं, ते दूर झालेलं आहे. आणि दहा वर्षाचं जी दिल्लीकरांवर आपदा होती, आपदा म्हणजे ती मतदारांनी दूर केलेली आहे. या निवडणुकीमध्ये देखील संविधान, लोकशाहीचा खून, मतदान, ई व्ही एम या सगळ्यावर आरोप झाले, परंतु हा खोटा फेक नरेटिव्ह पसरवणारा काँग्रेस असेल, आप असेल, यांना जनतेने चारी मुंड्या चीत केलं आणि भारतीय जनता पक्षाला ऐतिहासिक असा विजय मिळवून दिला. खोटेपणा हरला आणि खरेपणाला लोकांनी स्वीकारलं. खरं म्हणजे अरविंद केजरीवाल हे अण्णा हजारेजींच्या बरोबर भ्रष्टाचार विरोधामध्ये त्यांनी लढाई केली, पारदर्शकता पारदर्शकता आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात भूमिका ही घेऊन केजरीवाल निघाले, पण त्यांना मुख्यमंत्री करण्यामध्ये किंवा मुख्यमंत्री होण्यामध्ये अण्णा हजारेजींचा मोठा सिंहाचा वाटा होता, कारण त्यांच्या भ्रष्टाचार विरोधाच्या आंदोलनातूनच केजरीवालांचा जन्म झाला आणि मुख्यमंत्री झाले. परंतु मुख्यमंत्री झाल्यानंतर अण्णा हजारेंची साथ त्यांनी सोडली, अण्णा हजारेंची वैचारिक भूमिका त्यांनी सोडली आणि नीतिमत्ता सोडली, भ्रष्टाचाराला जवळ केलं. आणि म्हणून मी त्या खोलात जात नाही, परंतु दारू घोटाळा आणि आणखी काय काय घोटाळे या सर्व घोटाळ्यांमुळे खऱ्या अर्थाने भ्रष्टाचार विरोधी अण्णा हजारेंची जी आंदोलनाची यात्रा होती तिथून त्यांची यात्रा सुरू झाली आणि स्वतःच भ्रष्टाचाराच्या दलदलीमध्ये अडकल्याने ही यात्रा त्यांची संपली. या निवडणुकीमध्ये जे आत्ताच आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्राने अर्थसंकल्प सादर केला त्याचं प्रतिबिंब देखील उमटले, कारण सर्वसामान्यांसाठी अर्थसंकल्प बारा लाख रुपयापर्यंत संपूर्ण जे उत्पन्न आहे ते इन्कम टॅक्स फ्री केलं, शेतकऱ्यांसाठी योजना केल्या, महिलांसाठी योजना केल्या, युवकांसाठी रोजगार केला, पायाभूत सुविधांसाठी पैसे ठेवले. हे सगळं जे आहे हे सगळं देखील या निवडणुकीमध्ये लोकांनी स्वीकारलं, त्याच्यावर विश्वास ठेवला आणि म्हणून हा एवढा मोठा दैदिप्यमान विजय या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वाखाली मिळालाय. मी मोदीजींचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. आता दिल्लीकरांवरचं आपदा टळली, संकट टळलं, आता डबल इंजिन सरकार म्हणून दिल्लीचा विकास होईल आणि दिल्ली ही भारताची राजधानी आहे आणि ही राजधानी कशा प्रकारे राजधानी असली पाहिजे हे खऱ्या अर्थाने आता आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली डबल इंजिनचं सरकार काम करेल आणि लोकांना मोठमोठ्या सुविधा मिळतील, लोकांचं जीवनमान बदलेल, लोकांच्या आयुष्यामध्ये विकासाची गंगा येईल आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी दिल्लीचा विकास होईल.
काँग्रेसचं पुन्हा सुपडा साफ झालेला आहे.
काँग्रेसनं नाकारले असं दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये खूप दावे केले होते.
काँग्रेस काँग्रेसने फेक नॅरेटिव्ह पसरवलं, लोकसभेत पसरवलं, आताही पसरवलं, पण तिन्ही वेळा त्यांचा भोपळा फोडू शकले नाहीत. त्यांची प्रगती सुरू आहे शून्याकडून शून्याकडे, म्हणजे शून्याकडून शून्याकडे. त्यांना शुभेच्छा आहेत माझ्या.
साहेब, आप काय जसं तुम्हाला भेटले होते की शिवसेनेचे उमेदवार देखील त्या ठिकाणी उभे करा अशी मागणी आम आदमी पार्टीकडनं
उद्धव ठाकरे यांनी देखील त्यांना पाठिंबा दिला होता.
त्यांनी देखील युती धर्म पाळला, पण त्यांनी
आपण.
पंधरा उमेदवार, पंधरा विद्यमान आमदार ज्यांना आम आदमी पार्टीने तिकीट दिलं नव्हतं किंवा त्यांना शिवसेनेच्या तिकिटावर लढायचं होतं, धनुष्यबाण घेऊन ते लढायला तयार होते, परंतु तिथं शिवसेना आणि भाजपा एकाच विचारधारेचे पक्ष असल्यामुळे दोघांच्या मतांमध्ये विभाजन होऊ नये आणि त्याचा फायदा विरोधकांना मिळू नये म्हणून आम्ही एकही उमेदवार शिवसेनेने उभा केला नाही. पूर्ण शिवसेनेने भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा दिला, समर्थन दिलं.
तर अ, संजय राऊत म्हणतात की आम्हाला हा जो काही पराभव अपेक्षित होता, कारण की मोदी आणि शहाने देशाचं वाटोळं करायला लागले.
त्याच्यावर मी काय बोलू इच्छित नाही, पण मी एवढंच सांगतो, देश पूर्ण जगभरामध्ये भारत देशाचं नाव लौकिक वाढतोय आणि जे दहा वर्षामध्ये मोदीजींनी केलं, एकही सुटी न घेता फक्त जनता जनतेच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणणं, त्यासाठी योजना राबवणं हे मोदीजींनी केलं. आणि आज जे स्वप्न आपण पाहतोय की आपला भारत देश आर्थिक महासत्तेकडे चालला आहे, आता त्या महासत्तेकडे जाण्यापासून कोणी रोखू शकत नाही, या दिल्लीच्या लोकांनी देखील तो विश्वास व्यक्त केलेला आहे.
पण महाराष्ट्राप्रमाणे सगळे निकाल लागलेत, मात्र पाहिलं तर काँग्रेस आणि आप वेगवेगळे लढले, त्यामुळे कुठे तो पराभव मुख्य झालेला आहे असं देखील आता विरोधक म्हणतात.
महाराष्ट्राच्या निवडणुकीपाठोपाठ हा दिल्लीचा निकाल देखील पॉझिटिव्ह लागणार याचा विश्वास आम्हालाही होता आणि तुम्ही दाखवला होता तुमच्या मीडियाच्या माध्यमातून. त्यामुळे महाराष्ट्राच्या नंतर महाराष्ट्राचा विजय तर दैदिप्यमान, लँडस्लाईड मॅन्डेट म्हणतो आपण त्याला, एवढा प्रचंड विजय लाडक्या बहिणींनी मिळवून दिला की काही लोक म्हणत होते की लाट कसली आहे, मी म्हणालो लाट नाही महालाट आहे, लाडक्या बहिणींची महालाट आहे. मग लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके यूथ, लाडके सिनियर, लाडके ज्येष्ठ, सगळ्यांनी महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या अडीच वर्षाच्या कामगिरीवर शिक्कामोर्तब केलं, त्या कामाची पोचपावती दिली आणि म्हणून महाराष्ट्रात एक पॉझिटिव्ह वातावरण निर्माण झालं आणि त्याच्या पाठोपाठ दिल्लीला देखील विजय मिळाला.
तर पुन्हा हे जे खापर आहे ईव्हीएम वरती फोडते आप आणि काँग्रेस. ईव्हीएम चेक केलं, ईव्हीएम
आता एकत्र
विरोधकांकडनं ईव्हीएम वरती पुन्हा संशय व्यक्त केला जातोय.
चेक केलं असं त्यांचं त्यांचे आरोप आहेत सर.
आणि एकत्र काम करण्यासाठी नव्याने विचार करावा लागेल. आता इंडिया अलायन्सच आता म्हणायला लागले, एकत्र विचार करायला लागेल.
ईव्हीएम ईव्हीएम वरती बोलतोय सर.
म्हणजे काँग्रेस आणि आप एकत्र न लढता वेगवेगळे लढा.
नाही, एकत्र ते खुर्चीसाठी येतात, सगळे खुर्ची मिळवण्यासाठी येतात, जनतेच्या भल्यासाठी येत नाहीत. जनतेचा विकास, राज्याचा विकास, देशाचा विकास त्यांच्या डोक्यात नसतो. स्वतःचा विकास कसा होईल, खुर्ची मला कशी मिळेल, या खुर्चीच्या मोहामध्ये आणि ते सगळे एकत्र येत असतात. त्यामुळे स्वार्थी भावनेने मला काहीतरी मिळेल या भावनेने आलेले लोक कधी एकत्र राहू शकत नाही आणि एकत्र निवडणुका जिंकू शकत नाहीत. ही विकासाचा अजेंडा घेऊन चालणारे मोदी साहेब या पुढच्या निवडणुका ज्या ज्या लागतील तिथं असेच रिझल्ट येतील.
पुन्हा सर ईव्हीएम वरती खापर फोडले विरोधकांनी, ईव्हीएम वरती बोलतोय.
जेव्हा ईव्हीएम कर्नाटकमध्ये त्यांना विजय मिळाला तेव्हा ईव्हीएम चांगलं होतं, तेलंगणात त्यांना विजय मिळाला ईव्हीएम चांगलं होतं, लोकसभेत त्यांच्या तीस जागा मिळाल्या तेव्हा ईव्हीएम चांगलं होतं. जसं विधानसभेमध्ये त्यांचा सुपडा साफ झाला तसं ईव्हीएमवर खापर फोडलं, मतदार याद्यांवर खापर फोडलं, निवडणूक आयोगावर खापर फोडलं, अगदी न्यायालयावर देखील कापर खापर फोडलं. त्यामुळे हे त्यांची जी दुटप्पी भूमिका आहे ही आता सगळ्या जनतेला माहीत झालेली आहे. हा विजय जो आहे हा विजय खऱ्या अर्थाने लोकांनी जे आदरणीय अण्णा हजारे साहेबांचा हात सोडून, साथ सोडून भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये लढणारे, भ्रष्टाचाराला ज्यांनी कवटाळलं आणि म्हणून या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये जनता लढली आणि हा विजय त्यांना प्राप्त झालेला आहे.
तर महाराष्ट्राचा पॅटर्न वापरला गेला दिल्लीमध्ये, का वाटतं येणाऱ्या काळात महाराष्ट्र पॅटर्न महाराष्ट्र पॅटर्न का करावा लागले दिल्लीला?
महाराष्ट्र पॅटर्न म्हणजे काय? महाराष्ट्र विकासाचा पॅटर्न राबवतोय, महाराष्ट्र जनतेच्या हिताचा पॅटर्न राबवतोय, महाराष्ट्र माझ्या लाडक्या बहिणींचा पॅटर्न राबवतोय, लाडक्या भावांचा भावांचा राबवतोय, लाडक्या शेतकऱ्यांचा राबवतोय, लाडक्या ज्येष्ठांचा राबवतोय आणि संपूर्ण या महाराष्ट्रातल्या मतदारांच्या किंवा महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या विकासाचा पॅटर्न राबवतोय. त्यामुळे लोकांना पाय काय पाहिजे? विकास पाहिजे. आणि म्हणून विकसित भारत हे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं स्वप्न आहे, ते महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या विजयानंतर त्याची सुरुवात झालेली आहे.
या दिल्लीमध्ये एक मेसेज फिरतो, महाकुंभ आहे, महास्नान पण.
हिंदीमध्ये बोलायचं आहे ना?
तसंच अरविंद केजरीवालने मोदींना चॅलेंज केलं दिलं होतं मोदींना की ज्यांना तुम्ही आम्हाला हरवू शकत नाही, दोन हजार पन्नास पर्यंत कोणी येऊ शकत नाही.
सर मराठीत मराठी.
खरं म्हणजे केजरीवाल हे सुरुवातीला भ्रष्टाचार विरोधी लढणारे नेते म्हणून त्यांची ओळख होती, परंतु कालांतराने जे काय भ्रष्टाचार झाले, त्यांना जेलमध्ये जावं लागलं, त्यांनी अण्णा हजारेंची साथ सोडली आणि त्यांचा खरा चेहरा लोकांसमोर आला. एक गाणं आहे, एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं लोग, अशा प्रकारचा त्यांचा चेहरा, पोटात एक ओटात एक, तसे काही लोक महाराष्ट्रात पण आहेत. आणि म्हणून या ठिकाणी लोकांनी त्यांचा खरा चेहरा ओळखला आणि त्यांची त्यांना जागा दाखवली. मोदीजींना काय ते चॅलेंज करणार? मोदीजी निस्वार्थ भावनेने देशाची सेवा करतायत, ते कधी कोणाला चॅलेंज करत नाहीत. जनतेचा विकास हाच त्यांचा ध्यास आहे.
उद्धव ठाकरेंनी चिंता व्यक्त केलेली आहे त्या निकालामुळे. उद्धव ठाकरेंनी चिंता व्यक्त केली आहे.
चिंता खरं म्हणजे चिंता करण्यासारखाच हा विजय आहे, कारण या ठिकाणी हे फक्त मोदी शाह मोदी शाह आणि इकडे महाराष्ट्रात एकनाथ शिंदे आरोप आणि द्वेषाने पछाडलेले आहेत, त्यामुळे त्यांना दुसरं काही दिसतच नाही. आम्ही केलेला विकास दिसत नाही, आम्ही केलेल्या योजना दिसत नाहीत. त्यांना एकमेव एक कलमी कार्यक्रम म्हणजे आरोप करणे, शिव्या शाप देणे. परंतु जे जेवढे ते शिव्या शाप देतील, जेवढे आरोप करतील, तेवढे मोदीजी देशाला पुढे नेतील.
तर त्यांनी असं सांगितलं की फोडाफोडी करू नका, आम्ही तुमची माती फोडू. उद्धव ठाकरे असं म्हणाले.
कोण फोडाफोडी करताय? त्यांनी त्यांची माणसं सांभाळावी ना. आम्हाला काय कोणाची फोडाफोडी करायची आहे? त्यांनी त्यांचं सांभाळून सांभाळावं घर.
Sir, mission mission sir mission tiger
तुमचा देखील संपर्कात आहे, काही खासदार तुमच्या संपर्कात आहेत, आमदार?
Sir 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 mission tiger असल्याचं बोललं जातंय. मिशन टायगर चर्चा सुरू आहे, चर्चा आहे.
राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे.
अरे बाबा, मिशन असेल, ऑपरेशन असेल, हे काय सगळं बोलून होतं का? बोलून होतं का? होईल तेव्हा तुम्हाला कळेल. आणि आम्ही कोणाला फोडायला जात नाही, फोडायला जाणार नाही. त्यांनी त्यांची माणसं सांभाळावी ना. का माणसं जात आहेत, का माणसं सोडतायत, याचं आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करावं शिव्याशाप देण्यापेक्षा.
सर, दिल्ली में जो है बीजेपी को जो है वन साइड वोटिंग प्राप्त हुआ है, किस प्रकार से देखते हैं?
यहाँ पर मैं सबसे पहले आदरणीय देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को उनका अभिनंदन करता हूं, उनको बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं, क्योंकि ये मोदी जी की गारंटी का कमाल है, क्योंकि उन्होंने जो गारंटी दी उस पर लोगों ने विश्वास रखा और विश्वास के बलबूते पर इतना बड़ा इतनी बड़ी जीत हासिल हुई है। अभी कई लोग आश्वासन देते हैं इंडिया अलायंस, लेकिन आश्वासन को निभाते नहीं और इसलिए ये दिल्ली हमारे देश की राजधानी है, वहां पर भारतीय जनता पार्टी एनडीए अलायंस को जीत मिली है सत्ताईस साल के बाद। और केजरीवाल जब मुख्यमंत्री बने तब भ्रष्टाचार विरोधी लड़ाई अन्ना हजारे के हजारे जी के साथ उन्होंने लड़ी थी, लेकिन मुख्यमंत्री बनने के बाद ये भ्रष्टाचार की लड़ाई को भूल गए, अन्ना हजारे जी के साथ छोड़ दिए और उनके जिन, जिन्होंने आंदोलन किया था वो हमारे कुमार विश्वास है, योगेंद्र यादव है, इन सब लोगों ने उनका साथ छोड़ दिया और उन्होंने भ्रष्टाचार विरोधी लड़ाई शुरू की, लेकिन भ्रष्टाचार में खुद अड़क अटक गए। भ्रष्टाचार विरोधी यात्रा शुरू हुई तो भ्रष्टाचार विरोध परत गेला। अन्ना हजारे इनके भ्रष्टाचार विरोधी आंदोलन से अरविंद केजरीवाल जी की शुरुआत हुई, उनकी यात्रा शुरू हुई, लेकिन वो खुद ही भ्रष्टाचार में अटक गए, वहीं पर उनकी यात्रा खत्म हुई। और इसलिए दिल्ली के मतदाताओं ने मोदी जी को अपना नेता माना है। देश को आगे बढ़ाने वाला नेता का कैसा हो तो मोदी जैसा हो, और उन पर उन्होंने विश्वास जताया है। इसलिए सत्ताईस साल के बाद यहाँ पर भारतीय जनता पार्टी की सरकार आई है। अभी वहाँ विकास होगा, डबल इंजन की सरकार काम करेगी और जो दिल्ली की हालत हुई है वो हालत बदलेगी, दिल्ली बदलेगी और दिल्ली ये हमारे देश की राजधानी है और लोग चाहते हैं वहां पर विकास, डेवलपमेंट, योजना और वो देने का काम भारतीय जनता पार्टी करेगी मोदी जी के नेतृत्व में। और इसलिए जो भी नेता है वहां पर, गृहमंत्री होंगे, नड्डा जी होंगे, उनके सभी टीम, सभी जिन्होंने इस चुनाव में काम किया, ये सब लोग अभिनंदन के पात्र हैं। और इसलिए मैं इतना ही कहूंगा कि कांग्रेस और आप पार्टी, इन्होंने अभी भी फेक नैरेटिव फैलाया, संविधान की बात की, लोकशाही नहीं रही इसकी बात की, मतदाताओं, मतदान, ईवीएम इसके ऊपर भी आरोप लगाए, लेकिन जनता ने उनको उनकी जगह दिखा दी। कांग्रेस की तो बहुत बुरी हालत हो गई है। कांग्रेस तीन बार चुनाव लड़ी और तीनों बार उनको कितने सीट मिले? जीरो। मराठी में कहावत है भोपळा, तो उनका प्रवास जो है जीरो से जीरो तक शुरू है। तो इसलिए अभी उनको आरोप करने का कोई हक नहीं है, नैतिक अधिकार नहीं है, क्योंकि मोदी जी देश को आगे बढ़ा रहे और अभी देश को आर्थिक महासत्ता बनने से कोई रोक नहीं पाएगा, ये विश्वास दिल्ली के मतदाताओं ने जताया है।
तो महाराष्ट्र आम आदमी पार्टी के कुछ लोग आपके संपर्क में थे, आपके चिन्ह चुनाव चिन्ह से लड़ना चाहते थे।
आम आदमी के पंद्रह लोग हमारे शिवसेना में धनुष बाण पे चुनाव लड़ना चाहते थे, वो संपर्क में थे, लेकिन भारतीय जनता पार्टी और शिवसेना की आइडियोलॉजी, विचारधारा एक है, इसलिए मतों का विभाजन ना हो, इसलिए हमने कोई कैंडिडेट वहां खड़ा नहीं किया और भारतीय जनता पार्टी को शिवसेना का पूरा समर्थन हमारी शिवसेना ने दिया।
तो महाराष्ट्र में जिस तरह ईवीएम को लेकर छेड़छाड़ की गई, ऐसा आरोप अपोजिशन लगा रहा है, वही पैटर्न उन्होंने दिल्ली में यूज किया, ऐसा उनका कहना है थर्टी नाइन लाख वोट्स को लेकर।
देखिए, ये तो दोगली राजनीति है। जैसे कर्नाटक में वो जीतते हैं तो कहते हैं ईवीएम ठीक है, तेलंगाना में जब जीतते हैं तो कहते हैं ईवीएम ठीक है। हाल ही में हुए लोकसभा चुनाव में तीस सीट उनको मिली, तब उन्होंने कहा ईवीएम बराबर है। जब हार गए तो ईवीएम खराब, चुनाव आयोग खराब, कोर्ट को भी आरोप लगाते हैं और अभी तो मतदार यादी जो है, वोटर लिस्ट, उसके ऊपर भी आक्षेप लिया है। तो जब हारते हैं सब एक कारण ढूंढते हैं, लेकिन ये जीत जो है ये जनता का अपमान भी है। जो लोगों ने वोट किया है उनका भी ये अपमान करते हैं, इसलिए ये ऐसे ही करते रहेंगे अपमान लोगों का ये लोकशाही में। तो आने वाले हर चुनाव में उनको यही सबक जनता सिखाएगी।
सर, दिल्ली या कांग्रेस की राजधानी मानी जाती थी गांधी परिवार की, जिस तरीके से कोई भी कैंडिडेट उनका जीता नहीं है, क्योंकि अनेक वर्षों देखा जाए तो वहाँ पे कांग्रेस की सत्ता आया करती थी दिल्ली में, लेकिन अब एक भी कैंडिडेट जीता नहीं है।
ये तो तीन बार हुआ है, एक भी कैंडिडेट नहीं जीतने का हैट्रिक मारा है उन्होंने। तो उनका जो प्रवास है, उनकी प्रगति है, जीरो से जीरो तक है। अभी उन्होंने क्यों आरोप लगाना चाहिए? जनता जनार्दन ने जो मैंडेट दिया है उसको कबूल करना चाहिए, इतना ही मैं कहूंगा। और फिर एक बार आदरणीय प्रधानमंत्री जी को बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत अभिनंदन करूंगा।
तो कांग्रेस की वजह से इंडिया अलायंस का बेड़ा गर्क हुआ है, जिस तरीके से कांग्रेस की वजह से इंडिया अलायंस का जो बेड़ा गर्क हुआ है कांग्रेस की वजह से हुआ है, किस तरीके से देखते हो सर, क्योंकि वो एकजुट नहीं रह पाए?
हाँ, अभी देखिए, जो स्वार्थ भाव से सब इकट्ठा हुए हैं, कुर्सी की लालसा में आए हुए हैं और मोदी के मोदी जी के मोदी जी का द्वेष दिल में, मोदी जी हटाओ, मोदी जी हटाओ, जितना द्वेष करेंगे मोदी जी का उतना जनता मोदी जी के साथ आएगी। और इसलिए ये स्वार्थ के लिए इकट्ठा हुए हैं। मोदी जी देश को विकास का एजेंडा लेकर आगे बढ़ रहे हैं, तो स्वार्थ के वजह से आगे एक साथ होने वाले आने वाले लोगों को कभी भी जनता माफ नहीं करती।
महाराष्ट्र पैटर्न
दिल्ली की महिलाओं को
सर जिस तरीके से
का इस्तेमाल किया गया।
जो है ढाई हजार रुपये महीना मिलेगा,
जिस तरीके से आपका दिल्ली दौरा शुरू है, वही उद्धव ठाकरे ने कहा है कि एमपीज और एमएलए हमारे अगर फूटे तो हम आर पार की लड़ाई करेंगे, किस तरीके से देखते हो सर आपको?
सर भी फोड़ेंगे इसलिए के कहा उन्होंने कहा है।
क्यों हम फोड़ेंगे किसको, क्यों हम तोड़ेंगे? उन्होंने उनके आदमी को संभाल कर रखना है ना, उनके कार्यकर्ता, उनके पदाधिकारी, उनको संभालने का काम किसका है? उनका है। वो उसमें फेल हो गए हैं, ये उनका फेल्योर है। तो कि अपना फेल्योर दूसरे के माथे पे ठोकने का काम वो कर रहे हैं। तो मैं ज्यादा कुछ नहीं कहूंगा, ये लोकशाही है, उन्होंने सोचना चाहिए। हर पदाधिकारी, वो विधायक हो और कोई हो, नगर सेवक हो, क्यों छोड़ के जा रहा है? इसका आत्मपरीक्षण कभी ना कभी होगा कि नहीं? क्या सिर्फ गाली गलौज, सिर्फ आरोप? हम आरोप का उत्तर गाली गलौज से नहीं देंगे, हम आरोप का उत्तर आरोप से नहीं देंगे, हम आरोप का उत्तर काम करके देंगे,
सर सर आपका दिल्ली का दौरा
दिल्ली की महिलाओं को दिल्ली की
विकास विकास करके देंगे।
सर आपका दिल्ली का दौरा था, जिस तरीके कहीं ना कहीं ऑपरेशन टाइगर होगा ऐसा लगता है सर, क्योंकि आपका दिल्ली का
महिलाओं को ढाई हजार रुपया और गर्भवती महिलाओं को इक्कीस हजार रुपए दिए जाएंगे।
अरे ये ऑपरेशन वगैरह जो है ना, देखिए, ऐसा बता के किया जाता है क्या?
दौरा।
जब होगा तो आपको पता चलेगा ना. और ये हम किसी को तोड़ने फोड़ने जाते नहीं. जब जो पार्टी है, हर एक पार्टी का काम है कि अपने अपने लोगों को संभाल के रखना, उनके साथ क्या बर्ताव करना, अच्छा करना, बुरा करना, ये पार्टी के पार्टी का काम है. इसलिए अभी उन सिर्फ आरोप लगाना, गाली गलौज करना, हम तोड़ेंगे, फोड़ेंगे, सर फोड़ेंगे, ये फोड़ेंगे, वो फोड़ेंगे. अरे आप ये तो बोलो, जनता के लिए क्या करेंगे, जनता के विकास की बात करो. अगर हमारी सरकार, महायुति की सरकार ढाई साल में इतना बड़ा काम किया है, तो इतना मैंड मैंडेट जो लैंडस्लाइड मैंडेट दिया है लोगों ने, उसको तो हाँ बोलो, उसको तो एक्सेप्ट करो, सच्चाई कबूल करो, सच्चाई का सामना करो. इसके लिए हिम्मत लगती है. सच को कबूल करने के लिए भी हिम्मत लगती है.
सर, महिलाओं को ढाई
वो हिम्मत उनमें नहीं है.
सर, केजरीवाल जी ने मोदी
महिलाओं को ढाई हजार रुपए और
साहेब, साहेब,
जी को चैलेंज किया था कि इस जन्म में मोदी जी हमें हरा नहीं सकते, दो हज़ार पचास तक आप दिल्ली से बाहर नहीं जाएंगे.
गर्भवती महिलाओं को इक्कीस हजार रुपए दिए जाएंगे।
अभी दो हज़ार पचास नहीं है, अभी दो हज़ार पच्चीस है. पच्चीस साल पहले ही आप आपदा, दिल्ली की आपदा निकल गई. मोदी जी का काम शुरू हो गया, डबल इंजन का काम शुरू होगा और दिल्ली का विकास होगा,
सर, महिलाओं सर, महिलाओं को जिस तरीके से ढाई हजार रुपए दिए जाएंगे और गर्भवती महिलाओं को इक्कीस हजार रुपए महीने के दिए जाएंगे, तो क्या ये महाराष्ट्र में भी लाने की कोशिश करेंगे आप?
दिल्ली आगे बढ़ेगी. अरे बाबा, अभी महाराष्ट्र में हमने इतनी योजनाएं लागू करी है कि उससे हमारी लाडली बहना खुश है, लाडले भाई खुश है, लाडले किसान खुश है. हम लोग सरकार जो आम आदमी की सरकार है, सर्वसामान्य नागरिक की सरकार है और ऐसा ही काम हमारा आगे चलते रहेगा.
सर, काल दिल्लीत गेले होते,
मध्यरात्रीपासून
देवेंद्र देवेंद्र
राज्यासाठी वाढलेले आहेत सर, दिल्लीत होता, अ, अ, काय नेमकं आणलंय महाराष्ट्रासाठी, काय सांग,
गेले होते, दिल्लीत दिल्लीत गेले होते अशी चर्चा होती. अशी चर्चा सुरू होती.
अरे बाबा, दिल्लीमध्ये तुम्ही नुसतं दिल्लीमध्ये गेला की लगेच तुम्हाला तुम्हाच्या विरोधकांच्या पोटात काय म्हणतो कावळे ओरडायचे सोडून तुमच्याच ओरडायला लागले.
पण चर्चेचा विषय झालेला होता.
काय आणलंय राज्यासाठी, काय आणलंय?
काय चर्चा? अरे बाबा, खासदार श्रीकांत शिंदे तिकडे होते, त्यांना मी भेटायला गेलो आणि तुम्ही खूप एक्झिट पोल जोरात दाखवले होते.
भारतीय जनता पार्टीच्या बाजूने, त्यामुळे ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देऊन आलो, अभिनंदन करून आलो.
बजेटमध्ये ऐका ना, बजेटमध्ये बजेटमध्ये राज्यासाठी काय मिळेल त्या संदर्भात काय चर्चा?
कमळ नेमकं फुलला.
बजेटमध्ये तुम्हाला सांगतो एवढं दिलेलं आहे की त्याचं आकडेवारी तुमच्याकडे आम्ही पाठवू. अरे महाराष्ट्रासाठी काय वेगळं? महाराष्ट्र देशामध्ये आहे ना, का वेगळं आहे? आणि प्रत्येक मागच्या बजेटमध्ये देखील महाराष्ट्राला खूप मिळालं, डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे. या बजेटमध्ये देखील योजना आणि पायाभूत सुविधांसाठी खूप पैसे आहेत. आता नोकरदार कुठे आहेत? महाराष्ट्रात सगळ्यात जास्ती करदाते आहेत, त्यांना त्याचा फायदा होणार. शेतकरी कुठे आहेत? इन्फ्रा प्रोजेक्ट कुठे जास्ती चालू आहेत? महाराष्ट्रामध्ये. हे सगळा जो काही अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र रेल्वे आहे, एअरपोर्ट आहेत अनेक. आता वाढवण पोर्ट शहात्तर हजार कोटी रुपये एका प्रकल्पासाठी. त्यामुळे महाराष्ट्राला खूप काही केंद्राचा सपोर्ट आहे आणि म्हणून मी महाराष्ट्राच्या वतीने देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदयांना धन्यवाद देतो.
तर सोयाबीन संदर्भात शेतकरी रातोरात रान घालतायत, त्याच्यामुळे त्यांनी सोयाबीन सोयाबीन
मध्ये कापसामध्ये शेतकऱ्यांना कुठेही नुकसान होणार नाही ही जबाबदारी सरकारची आहे आणि आदरणीय मोदी साहेबांनी देखील आणि आपले सहकार मंत्री, कृषी मंत्री यांनी देखील सोयाबीन आणि कापूस या बाबतीमध्ये चांगला निर्णय ते घेतला आहे. शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
Thank you sir. Thank you sir.
Sir, what?